टेरेसवर फुल्ले निसर्गप्रेम खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष अनिरुद्ध तिडके यांचा अनोखा उपक्रम मूर्तिजापूर प्रतिनिधी राजकारण सहकार आणि समाजकारण या विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले आणि अनेक वर्ष समाजसेवेत सक्रिय असलेले स्व आमदार प्रतिभाताई यांचे नातू आणि माजी आमदार सुहासराव तिडके यांचे चिरंजीव अनिरुद्ध सुहासराव तिडके यांचा एक वेगळाच पैलू समोर आला आहे व्यावसायिक आणि राजकीय व्यस्ततेपलीकडे जात त्यांनी आपल्या घराच्या गच्चीवर म्हणजेच तेरेसवर एक नयनरम्य बाग फुलवून पर्यावरणाचा संदेश दिला आहे बी कॉम बी पी एड एम एल एल पर्यंत शिक्षण घेतलेले तिडके हे सहकार आणि राजकारणासह अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत बहुआयामी व्यक्तिमत्व आणि पर्यावरणाचा ध्यास अनिरुद्ध तिडके यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी आहे त्यांना अनेक छंद असून ते केवळ राजकीय किंवा व्यावसायिक जीवनापुरते मर्यादित नाहीत त्यांचा वृक्षारोपण आणि निसर्गाची निगा राखण्याचा छंद विशेष उल्लेखनीय आहे याच छंदाला त्यांनी एक सामाजिक कार्याचे रूप दिले आहे त्यांच्या टेरेस गार्डनिंग सोबतच त्यांनी युट्यूबवर एक चॅनल तयार केले असून त्यावर त्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून तीन ते चार शॉर्ट फिल्म्स देखील बनवले आहेत यातून त्यांचा कलात्मक आणि सामाजिक भान दोन्ही दिसून येते टेरेस गार्डनची अनोखी रचना तिडके यांच्या टेरेसवरील बागेमध्ये अनेक दुर्मिळ प्रजातींची झाडे आहेत यात फळझाडांपासून ते विविध प्रकारच्या फुलांच्या वेलींपर्यंत अनेक वनस्पतींचा समावेश आहे विशेषतः औषधी वनस्पती जसे की तुळस कोरफड आणि गवती चहा देखील त्यांनी इथे लावले आहेत पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी त्यांनी साध्या पद्धती वापरल्या आहेत आणि पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे ज्यामुळे सकाळी विविध पक्षांचे किलबिला ऐकायला मिळते समाजाला दिलेला प्रेरणादायी संदेश या टेरेस गार्डनबद्दल बोलताना अनिरुद्ध तिडके म्हणाले आजच्या धावपळीच्या जीवनात आपण निसर्गापासून दूर होता होत आहोत पण जर प्रत्येकाने आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवर काही झाडे लावली तर आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकतो झाडे लावणे हा फक्त एक छन्न नाही तर ती काळाची गरज आहे ते पुढे म्हणाले की या छोट्याशा प्रयत्नातून आपण आपल्या शहराला आणि पर्यावरणाला हिरवं ठेवण्यासाठी मदत करू शकतो अनिरुद्ध तिडके यांचा हा प्रयत्न केवळ एक छन्न नसून तो समाजाला दिलेला एक महत्वाचा संदेश आहे सिमेंटच्या जंगलातही हिरवळ फुलवता येते हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे त्यांच्या या उदाहरणातून प्रेरणा घेऊन अनेक लोकांनी टेरेस गार्डनिंग सुरू केले आहे ज्यामुळे त्यांच्या एक व्यापक सामाजिक चळवणाचे स्वरूप प्राप्त झाले आहे नमस्कार मी अनिरुद्ध सुवासराव किडके माझं टेरेस गार्डन आहे बरेच वर्षा पहिले आम्ही या टेरेस गार्डनची सुरुवात केली टेरेस गार्डन अशाद्वारे वाढत गेलो माझ्या पत्नी मी पहिले अनेक कुंड्या इथे आणल्या अनेक शोभविंत फुलं असे झाडं लावले आम्ही माझ्या पत्नीने माझ्या त्यांना मी सहकार्य केलं आणि त्या दृष्टीनं आम्ही हे झाडं वाढवले पहिले अनेक शोभविंत फुलाचे झाडं इथे लावले आणि त्यानुसार आम्ही मग नंतर बी मला फळाच्या झाडाची आवड झाली आणि फळाचे झाडं मी इथे वाढत गेलो आणि फळाचे झाडं लावत था अनेक इथे फळाचे झाडं तयार झालेले आहे आता आपण दिसत आहे की अंजीर पास किती मोठे मोठे झाड आहे अंजीर लागलेले आहे चिक्कू लागलेला आहे इथे ड्रॅगन फ्रूट आम्ही वर्षानुवर्ष या झाडाचं ड्रॅगन फ्रूट खातो अंगूरचं झाड आहे आणि चेरीचं झाड आहे हे चेरीचं झाड पेपरमध्ये सुद्धा आलं आहे न्यूजपेपरमध्ये कारण की या चेरीच्या झाडाची आम्ही दररोज चेरी, चे चेरी खायचो अजूनही या चेरीच्या झाडाला फार फ्रुटिंग आहे हे चेरी लागलेले आहेत आपल्याला इथे दिसते आहे ड्रॅगन फ्रूट पण लागलेले आहे ड्रॅगन फ्रूट तीन पाच वर्षाला असे ड्रॅगन फ्रूटच्या कळ्या येतात त्याच्यातून दोन तीन असे कळ्या त्या फुलतात आणि त्याला ड्रॅगन फ्रूट लागतात आणि आम्ही हे ड्रॅगन फ्रूट लाल झाल्यावर तोडतो आणि घरच्या घरी हे अशी आमची बाग तयार झालेली आहे यातूनच आम्ही सर्व जे घरी लागलेलं जे घरी लागलेली सामग्री आहे जसं हे झालं आहे आणि ॲलोवेरा आहे इथे चहाची पट्टी आहे पुदिन्याचं झाड होतो आता पुदिन्याचा आम्ही तिथे ठेवलेला आहे आणि घरच्या घरी जे सामग्री लागली ते आम्ही याच्यातून घेतो आणि घरी ते वापरतो आणि आता पहा आपल्याला दिसत आहे हे चिक्कूच्या झाडामध्ये आम्ही आलूचे काही रोप टाकलेले आहे हे आपल्याला इथे दिसत आहे हे आलूचे रोप टाकलेले आहे म्हणजे आलू लावलेला आहे आलूचे झाड जा हे पडलेले आहे पावसामुळे हे पहा इथे आपल्याला दिसत आहे हे चिक्कू लागलेले आहे याला बघा अंजीर लागले आवड निर्माण होत गेली आणि याची पहिले मला आवड आहेस आणि हे लावत लावत आणखी आवड निर्माण माझ्यात झाली आणि तसे तसे मी इथे झाड वाढवलेले आहे आणि टेरेस गार्डन हे आमचं इथे म्हणजे असं फॉरेस्ट सारखं निर्माण झालेलं आहे आणि विनिराळे प्रकारचे झाड आहे आणि वाढलेले आहे आपण पान इथे हा आंबा आहे हा मी ऑनलाईन काही झाडं बोलावले हे शहतूतचं झाड आहे याला अनेक माहिती तुम्हाला शेतूच लागलेले आहे मलबेरी आणि मला असं वाटते की खाली आपण शेतात जे झाडं लावतो माझी अशी कल्पना तयार झाली की आपल्याला लक्ष ठेवा लागते तिथे ढोरं बंदराचा त्रास आहे मी अनेक झाड शेतातही लावले पण त्या त्रासामुळे घरच्या घरी जवळच्या जवळ लक्ष ठेवता येईल अशाद्वारे मी माझी बाग तयार केलेली आहे आणि या बागात मी सुटीच्या वेळेस वेळ काढून इथे मी थोडासा रमतो आणि मी तसं माहिती आहे की आपल्याला जे छंद आहे आणि ते छंद मी जोपासत जसं माझे वेळ मिळाला तसं मी त्या छंदासाठी कार्यरत असतो आणि मी कार्यरत राहीन कारण की माणसाने कोणताही छंद जोपासले पाहिजे अनेक प्रकारचे मला असे छंद आहे ते मी जोपासत असतो आणि बरेच दिवसापासून हे बाग अनेक वर्ष झाले ही तयार आहे आम्ही याच्यात झाडं लावलेले आहे आणि इथे एवढं निसर्गरम्य वातावरण वाटते आम्ही या बागेत कधी कधी सगळी फॅमिली सोबत इथे डब्बा पार्टी करतो सुट्टीच्या दिवशी कधी आम्ही इथे मोकळ्या गप्पा मारतो आणि दर रोज इथे दर दिवसाला आम्ही या पाळण्यावर बसतो इथला आनंद घेतो आणि या झाड वाढल्यामुळे इथे एक बटरफ्लाय गार्डनही निर्माण झालेला आहे आणि अनेक प्रकारचे बटरफ्लाय याच्यावर येतात अनेक प्रकारचे मला दिसतात आणि मी त्याचे फोटोही काढून सुद्धा ठेवलेले आहे